इंगळी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गोपाळकाला सकाळी विठ्ठल मंदिरातून काढली दिंडी इंगळी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गोपाळकाला व नामदेव महाराज पुणे तिथी उत्साहात साजरी करण्यात आली गुरुवर्यत ज्ञानदेव जाधव व आनंद जाधव महाराज यांच्या अधिपत्याखाली विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले सकाळी विठ्ठल मंदिरातून दिंडी काढण्यात आली ही दिंडी गावच्या वेळशी पासून शिरहट्टी गल्ली हनुमान संस्था गल्ली इंगळे गल्ली ते मुख्य रस्त्यावरून ग्रामपंचायत मार्गे विठ्ठल मंदिराशी काढण्यात आली या दिंडीमधून भाविकांकडून दूध दही जमा करण्यात आले विठ्ठल येथे भाविकांनी आणलेल्या प्रसादाचा काला करण्यात आला व वा प्रसाद वाटप करण्यात आला दुपारी भजनाचा कार्यक्रम पार पडला सायंकाळी विठ्ठल मंदिरासमोर हंडी फोडण्याचा कार्यक्रम झाला त्यानंतर भजनाच्या गजरात खो खो फुगडी असे खेळ खेळले यामध्ये वारकरी संप्रदायातील अनेक भाविकांनी बाल गोपाळांनी सहभाग घेतला मोठ्या भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडला या निमित्त सुभाष शेवाळे यांचा कीर्तन कार्यक्रम पार पडला हे जे काही कला आपल्या एगरी गावमध्ये चालत आलेलं आहे त्याला खरोखरच मोठं परंपरा आहे आणि खरोखरच त्याला मुख्यतः आपलं जे काही आशीर्वाद आहे शिवराम निंगेशकरांचा आशीर्वाद आहे त्यांचे एक मार्गदर्शनाखाली मार्ग दाखवले गेले आहे दयानुजीचे संत त्या म्हणीनुसार त्या अभंगानुसार त्या संत महात्माने आपल्याला मार्ग दाखवलेला आहे ने नेमकं परमार्थ आपण पर कसं करायचं काय करायचं त्यात एक वारदा सर्वच वारकऱ्यांना दाखवत आलेलं आहे आणि ते मार्ग आत्तापर्यंत खरोखर त्या गावातील जे काय आता सध्याचे आपले हरिभक्तपरावीण ज्ञानबा विठोबा जाधव बाबासाहेब महाराज आनंदा महाराज या सर्वांच्या सुसानिध्यामध्ये हा एक गोपाळ कला प्रत्येक वर्षी श्रावण मास अजून पुढे आहेत तरी त्याच्या अगोदर केला जातो आहे आणि कलाचं वैशिष्ट्य म्हणजे काय सर्वांनी एकत्रित सकाळी उठायचं दही गोळा करायचं आणि संध्याकाळी एकत्रित येऊन टाळ टाळ किंवा भजनाच्या ओघामध्ये हो हा काला करायचा आणि काला झाल्या झाल्या लगेच आपण काय करतो आहे गावाचं प्रदक्षिणा करतो आहे त्याला खरोखरच परंपरानुसार जोशी महाराजांचं देखील याला कार्य लाभतो आहे प्रतिसाद लाभतो आहे आणि या कार्यामध्ये आपल्या गावातील सर्वच वारकरी त्याच्यामध्ये सामील होऊन पताका मृदंग टाल याच्या गजरासह अभंगाचं गायन करत आम्ही दिंडी प्रदक्षिणा करतो आहे आणि संध्याकाळी याच्या निमित्त आपल्याला महाप्रसादाचा कार्यक्रम देखील मिळतो आहे आणि खरोखर ती परंपरा आपण सर्वांनी मिळून जोपात नाही घालच्या आराम करतात वसंत कवळे पिंटू चोपदार मारुती जाधव अशोक जाधव अरुण लाठोडे सुनील आंबेकर मोळवाड कुसनाळ शिरगुप्पी येथील अनेक वारकरी संप्रदायातील मान्यवर उपस्थित होते महानकर करी राजू कोळी इंगळी ताज्या बातम्यांसाठी महान करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा